Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि मराठा आरक्षण मिळावे या मागणीसाठी आज बीड जिल्ह्यात मराठा समाजाकडून कडकडीत बंद पुकारण्यात आला आहे. बीड शहरात अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. बीडमधील व्यापारी या बंदामध्ये सहभागी झाले आहेत. बीडमधील बससेवा सुरळीत आहे तर अत्यावश्यक सेवा देखील सुरळीत राहू असे यासाठी पोलीस प्रयत्न करत आहेत. बंद दरम्यान बीडमध्ये काही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून शहरामध्ये एक अपर पोलीस अधीक्षक, एक उप पोलीस अधिकारी, चार पोलीस निरीक्षक, पंचवीस पोलीस उपनिरीक्षक आणि दीडशे पोलीस कर्मचारी यांच्यासह बीडमधील राखीव पोलीस दल देखील वेगवेगळ्या भागात तैनात करण्यात आले असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक विभंगर गोल्डे यांनी दिली आहे. केंद्र सरकारने निर्यात बंदीचा निर्णय घेतल्यामुळे कांद्याच्या मागणीच्या तुलनेत अधिक पुरवठा होत असल्यामुळे कांद्याचे बाजारभाव चार हजार रुपयावर एक हजार रुपये प्रति क्विंटल झाले आहे. मात्र या कांद्या निर्यात बंदीचा फायदा पुढे व्यापारी घेऊन व्यापारी द्राक्ष आणि डाळिंबाच्या बॉक्समध्ये कांदा हा बाहेर देशात पाठवत असल्याचा आरोप बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर यांनी केला असून हा कांदा तस्करीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
शेतकऱ्यांना कवडीमोल दर मिळत होता आणि परदेशामध्ये निर्यात न होणारा कांदा तस्करीच्या मार्गानं, चोरीच्या मार्गानं मात्र निर्यात होत आहे. आणि हा जो कांदा आहे हा डाळिंब द्राक्षाच्या खोक्यांमध्ये पॅकिंग करून परदेशात चोरीच्या मार्गाने तस्करी जे होण्याचे प्रकार आहे याचे काही व्हिडिओ आणि फोटोग्राफ्स सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचले आहे. सरकारने ह्या प्रकरणाची दखल घेऊन तत्काळ हे तस्करीच्या मार्गाने जो कांदा जातोय हा रोखावा आणि थेट कांद्याची निर्यात बंदी उठवावी, जेणेकरून कांदा उत्पादकांना थेट याचा लाभ होईल. या चोरीच्या आणि तस्करीच्या मार्गाने काही मोजक्याच लोकांना याच्यातून उखळपांढरती करून घेतील आणि शेतकरी जो काबाड कष्ट करून कांदा पिकवतोय तो मात्र या कांद्याच्या आर्थिक उत्पन्नापासून वंचित राहील. हे न होऊ द्यायचं असल्यास केंद्र सरकारने तत्काळ कांद्याची निर्यात बंदी हटवावी आणि हा जो कांदा तस्करीचा जो गंभीर आणि भयानक असा प्रकार आहे हा तत्काळ थांबवावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून केंद्र सरकारकडे करण्यात येत आहे.
मनोज जरांगे पाटील यांची तब्येत त्यांनी सांभाळली, तब्येत सदृढ राहिली तर ते मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढू लढू शकतील असा मोलाचा सल्ला राष्ट्रीय ओबीसी महासंघाने दिला आहे. सरकारला राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालावर चर्चा करून विधिमंडळाचा विशेष अधिवेशन बोलावून निर्णय घेण्यासाठी काही कायदेशीर आणि प्रशासकीय बाबी पूर्ण करणं आवश्यक आहे. हे सर्व घाईनं होऊ शकत नाही, हे देखील मनोज जरांगे यांनी लक्षात घ्यावं असं ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी म्हटलं आहे.
गेल्या काही महिन्यांपासून भाजपकडून महाविकास आघाडी खिळखिळी करण्यासाठी ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस या तिन्ही पक्षातील बडे नेते फोडले जात आहे. भाजपमध्ये ऑपरेशन लोटस कधी नव्हे इतक्या जोरात सुरू आहे. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांमध्ये किती मातंबर नेते उरतील याविषयी शंका निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर आता महाविकास आघाडीचे अस्तित्व टिकवण्यासाठी काँग्रेस हायकमांडकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांना एक मोठा प्रस्ताव देण्यात आला आहे. शरद पवार यांनी त्यांचा गट काँग्रेसमध्ये विलीन करून काँग्रेससह एकच चिन्हावर निवडणूक लढवावी असा काँग्रेस हायकमांडचा प्रस्ताव आहे. शिवसेना शिंदे गटाने कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार प्रकरणी भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यासह पाच जणांना आज चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. उल्हासनगरमध्ये हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या कॅबिनमध्ये गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर हा गोळीबार केला. या प्रकरणी गणपत पाटील यांच्यासह पाच जणांना पोलिसांनी अटक केली. त्याच चौदा फेब्रुवारी पोलीस कोठडी संपली. आज त्यांना न्यायालयात हजर केले. गणपत गायकवाड यांच्यासह पाच आरोपींचा एम सी आर काढण्यात आला. कोर्टाने गणपत गायकवाड यांच्यासह पाच आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. दारू पिऊन गोंधळ घालणाऱ्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणाऱ्या ज्येष्ठाला शिवीगाळ केली. त्याचा जाब विचारण्यासाठी तरुण वडिलांना घेऊन गेला असता तुला पण तुझ्या बापासोबत संपवून टाकतो असे म्हणून पिता पुत्राच्या पोटात चाकूने सपासप वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. ही घटना दत्तनगरमधील टेल्को कॉलनी रविवारी रात्री नऊ वाजता घडली. या घटनेत नवनाथ आनंदा कुलते हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अतिदक्षता विभाग उपचार करण्यात येत आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी पुन्हा उपोषण सुरू केलं आहे. आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालवत असल्याने सकल मराठा समाजाकडून आज महाराष्ट्राची बंद हाक देण्यात आली आहे. यालाच पाठिंबा देण्यासाठी सिल्लोड तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने सिल्लोड बंद ठेवण्यात आला आहे. या अनुषंगाने आज सर्व बाजारपेठा बंद आहे. सिल्लोड शहरासह परिसरातील सोयगाव, कन्नड, फुलंब्री, खुलताबाद तालुक्यातील व्यापाऱ्यांनी दुकाने बंद ठेवली आहे. सरकारने लवकरात लवकर अधिवेशन बोलावे व आरक्षण द्यावे अशी मागणी मराठा बांधवांनी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांनी स्थापन केलेला स्वराज्य हा भारताच्या इतिहासातील एक दैदिप्यमान अध्याय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय ध्येय धोरणे आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी व मार्गदर्शक आहे. त्यामुळे त्यांच्या जयंती दिनी त्यांच्या प्रति कृतज्ञता अर्पण करणे हे सर्वांचे कर्तव्य आहे. त्यामुळे राज्यातील सर्वांनी शिवजयंती अतिशय उत्साहाने आणि मोठ्या प्रमाणात साजरी करावी असे आवाहन राज्याचे वन, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी पुन्हा उपोषण सुरू केले आहे. आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालवत आहे. त्यांच्या समर्थनार्थ सकल मराठा समाजाकडून आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. मराठा समाज बांधवांनी भोकरदन शहरातून रॅली काढली आहे. भोकरदन शहरात सकल मराठा समाजाकडून कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. यामुळे तालुक्यातील व परिसरातील मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होत आहे. मराठा आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आम्ही शरद पवार यांच्याच नेतृत्वाखाली लढू. आमचा स्वतंत्र बाणा कायम राहील. आम्ही दुसऱ्या कोणत्याही पक्षात विलीन होणार नाही, अशी स्पष्टोक्ती शरद पवार गटाचे पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी दिली आहे. अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवान घडामोडी घडत आहेत. कालपासून शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन होणार अशी कुजबूज राजकीय वर्तुळात सुरू आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी बुधवारी तसा प्रस्ताव शरद पवार यांच्यासमोर मांडल्याने सांगितले जात आहे. अशातच बुधवारी पुण्यात शरद पवार गटाच्या बैठकीतून बाहेर पडलेल्या मंगलदास बांदल यांनी दिलेल्या माहितीमुळे शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याचे चर्चेत जोर धरला होता. परंतु आमचा पक्ष कोणत्याही अन्य पक्षात विलीन होणार नाही. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम पसरविण्यासाठी अशा Batamya पेरल्या जात आहे, असे वक्तव्य प्रशांत जगताप यांनी केलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये ते संभवत मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.